नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एक वेगळी पद्धत वापरून मऊ लुसलुशीत खमंग असा आलू मेथी परोठा बनवलेला आहे. बघू शकताय मस्त असा खमंग भाजून घेतलेला आहे. काही टिप्स आहे त्याच्यामध्ये खमंगपणा येण्यासाठी आलू मेथी पराठ्याला, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. कधीतरी असा वेगळ्या पद्धतीचा पराठा बनवून पहा, असा गुबगुबीत म टम्म फुगलेला बनतो. काही टिप्स आहेत, चला तर वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला किंवा व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकताय इथं मस्त अशी मेथी तोडून घेतलेली आहे आणि देठाकडचा जो कोवळा भाग असतो ते सुद्धा मी याच्यामध्ये घेतलेला आहे आणि बारीक अशी मेथी कापून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर आता आपण कपाने किंवा वाटीने याला मोजून घेऊया. तर शक्यतो मोजून घ्या म्हणजे अंदाज तुम्हाला कळेलच. तर असे कप घेतलेला आहे किंवा वाटीचा प्रमाणसुद्धा घेतलात तरी चालेल. तर मी दोन कप इतकी मेथी घेतलेले आहे इथं. तर बघू शकताय हा दुसरा कप आहे, भरून घेत आहे मी. मेथी स्वच्छ धुवून बाजूला पाणी नितळण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या कपाने मेथी मोजून घेतली होती त्याच कपाने मी इथं दोन ते अडीच कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मूठभर मेथी याच्यामध्ये टाकलेली आहे मी स्वच्छ धुवून घेतलेली. थोडासा ओवा घेतलेला आहे, पचायला हलका जातो पराठा. तर बघू शकताय एकजीव करून घ्यायचं आणि त्याच कपाने मी पाणी घालून इथं घट्टसर डो मळून घेणार आहे. घट्टसर डो मळून घ्यायचा आहे. जसं आपण चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडासा घट्टसर मळून घ्यायचा आहे. तर बघू शकताय इथं मी तेलाची धार टाकून याला थोडंसं तेल लावून घेत आहे आणि याला भिजत ठेवणार आहोत आपण आता. तर आता इथं मी दीड कप इतकं पाणी लागलेलं आहे, बघू शकताय. आणि आता ह्याला झाकण ठेवून आपण बाज बाजूला भिजत ठेवणार आहोत. तवर इथं आपण एक मसाला बनवून घेणार आहोत. तर हिरवी मिरची घेतलेली आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, जिरे टाकलेला आहे त्याच्यामध्ये एक चमचा छोट्या चमच्याने आणि आल्याचा तुकडा हे टाकून वाटून घ्यायचा आहे मिक्सरला बारीक असं, बघू शकताय. आता आपण एक कढई गरम करायला, कढई गरम झाली की याच्यामध्ये तेलाच्या पळीने एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लक्षात असू द्या, बारीक करून ठेवायची आहे, मीडियम नाही तर बारीक करून ठेवायची आहे. आणि जी पेस्ट वाटून घेतली होती ते याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तेल हलकं गरम झालं की याच्यामध्ये लगेच पेस्ट टाकून घेतल्याच्या नंतर परतून घ्यायचं आहे. कमीत कमी एक ते दोन मिनटं याला पर परतून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातला कच्चापणाच गेला पाहिजे. तर बघू शकताय मस्त असा खाली चिपकायला लागली मिरची की कढईला आपण याच्यामध्ये जे मेथी धुवून घेतली होती, पाणी निथळण्यासाठी ठेवली होती, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आत्ता जर तुम्हाला मेथी जास्त दिसत असेल पण परतल्याच्या नंतर खूप कमी मेथी होते. तर बघू शकताय आता एकजीव करून घ्यायचं आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ आत्ताच टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मिठाला कसं पाणी सुटतं आणि मग ते पाणी ॲब्झॉर्ब व्हायला वेळ लागतो. मेथी टाकल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आपल्याला. मोठ्या आचेवर आपल्याला हे मेथी परतून घ्यायची आहे. म्हणजे जे लहान गॅस केलं की मेथी पाणी सोडते. तर बघू शकताय मस्त असं एकजीव करत राहायचं आहे सतत आपल्याला आणि याच्यामधलं पाणी आटेपर्यंत आपल्याला असंच परतत राहायचं आहे म्हणू शकताय. बघू शकताय इथं मी चवीपुरतं मीठ टाकून घेत आहे. तर असंच परतून घ्यायचं आहे याला आणि गॅसची फ्लेम शेवटपर्यंत मोठीच ठेवायची आहे. बघू शकताय हलकं खाली चिपकल्यासारखं आणि मेथी सुकी सुकी वाटली की गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता इथं उकडलेले तीन मोठे बटाटे घेतलेले आहेत मी आणि किसून घेतलेले आहेत हे खिसणीने. तर बघू शकताय तुम्ही मॅशसुद्धा करू घेऊ शकताय, पण त्याच्यामध्ये गाठी राह राहतात एखादा अर्ध्या. चवीनुसार मीठ अगोदरच घातलेलं आहे याच्यामध्ये, थोडंसं स्किप झालेलं आहे व्हिडिओ त्याच्यामध्ये. लाल तिखट घातलेलं आहे एक चमचा, पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे याच्यामध्ये. तर बघू शकताय आता हे मीठ घा घा घालते वेळेस थोडंसं बेतानेच घाला, कारण मेथीमध्ये सुद्धा आपण मीठ घातलं होतं. तर थोडंसं कमीमध्येच टाका मीठ टाकते वेळेस. आता हिच्यामध्ये जे थंड करण्यासाठी मेथी ठेवून दिली होती आपण, ती थंड झालेली मेथी परतलेली याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. खूप छान खमंगपणा येतोय असं मेथी परतून मग बटाट्यामध्ये मिक्स केल्याच्या नंतर आता एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने जम चमच्याने जमत नसेल तर हाताने सुद्धा करून घेऊ शकताय. तर बघू शकताय मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकताय एकजीव झालेलं आहे आता आपलं मिश्रण आणि आता आपलं पीठसुद्धा भिजून झालेलं आहे. पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडासा गोळा घ्यायचा आहे पिठाचा. आता तुमच्यावर अवलंबून आहे तुम्ही किती मोठा पराठा बनवणार आहोत किंवा छोटा पराठा बनवणार आहोत. तर आता इथं मी चपाती लाटतो इतकाच चपातीचा गोळा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि आता याला लाटून घ्यायचं आहे. थोडंसंच लाटून घ्यायचं आहे, जास्त लाटून घ्यायचा नाही. तर बघू शकताय आता इथं लाटून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचे आहे आपल्याला. चमच्याने एक ते दीड चमचा इतकं याच्यामध्ये सारण टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मी इथं जे आपलं सारण बटाट्याचं आणि मेथीचं बनवलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घेत आहे. आणि वरनं थोडंसं कोरडं पीठ टाकत आहे, कारण मिश्रण सगळीकडं असं काटोकाट गेलं पाहिजे पराठ्याच्या. तर असं केल्याने किंवा कोरडं पीठ टाकल्याने काठोकाठ मिश्रण जातं. आणि आता पोळीचा उंडा कसा भरतो आपण तसा भरलात तरी चालेल. तर खाली थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे. सर्वात अगोदर हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे म्हणजे काठोकाठ जातं असं मिश्रण. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे हाताने. आणि आता लाटण्याने आपण लाटून घेणार आहोत त्याला. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थोडंसं काठाकडल्या बाजूनच लाटून घ्यायचं आहे. काठ आपल्याला जाड करायच्या नाहीत. तर बघू शकताय शक्यतो थोडासा जाडसरच पराठा ठेवणार आहे मी इथं. बघू शकताय मस्त असा पराठा लाटून झालेला आहे. कितपत जाड ठेवलेला आहे तेही तुम्हाला दाखवलेलाच आहे याच्यामध्ये. बघू शकताय आता लाटून झालेला आहे पराठा. तवा आपल्याला अगोदरच गरम करून करून घेतलेला आहे मी. तर बघू शकताय तवा गरम झालेला आहे. आणि आता हा पराठा याच्यावर ला टाकून देऊया किंवा तव्यावर भाजण्यासाठी हे करायचं आहे, टाकून द्यायचं आहे. आणि आता खालची बाजू भाजल्याच्या नंतर किंवा थोड्याशा फोडी आल्यागत वाटल्याच्या नंतर वरनं प पराठा पलटून घ्यायचा आहे. आणि आता तेल, तूप, बटर लावून याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर खमंग भाजल्याने पराठ्याची चव छान लागते. तर बघू शकताय मस्त असं पराठा मी भाजत आहे या ठिकाणी. अप्रतिम चवीचा पराठा लागतो अशा खमंग भाजल्याच्या नंतर. उलट पुलट करून बा ब्राऊन कलरचे डाग पडेपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर अशा पद्धतीने कधीतरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.